श्रीरामपूर विधानसभा मतदारसंघातील राहुरी तालुक्यातील बत्तीस गावांचा शाश्वत विकास करणार सागर बेग. श्रीरामपूर विधानसभा निवडणुकीसाठी अपक्ष उमेदवार सागर बेग यांनी आजपर्यंत समाजासाठी केलेल्या कामाच्या जीवावर नशीब आजमवत असतानाच श्रीरामपूर विधानसभा मतदारसंघात मोठ्या प्रमाणात नागरिकांमधून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. तसेच अनेक ठिकाणी पक्षावर नाराज झालेले तसेच अनेक ठिकाणी पक्षावर नाराज असलेल्या नेत्यांकडून देखील गुप्तपणे समर्थन मिळत आहे. त्यामुळे श्रीरामपूर विधानसभेसाठी अपक्ष उमेदवार असलेले सागर बेग हे प्रचारात आघाडी घेताना दिसत आहे. आज श्रीरामपूर विधानसभा मतदारसंघात समाविष्ट असलेल्या राहुरी तालुक्यातील बत्तीस गावांमध्ये सागर बेग यांनी झंझावती दौरा केला. या दौऱ्यादरम्यान राहुरी तालुक्यातील चांदेगाव, करजगाव, लाख, टाकळी मिया यासह आदी भागात सभांना देखील मतदारांनी मोठ्या प्रमाणात सहभाग नोंदविला. यावेळी मतदारांना आवाहन करताना सागर बेग बोलत होते. यावेळी बोलताना त्यांनी सांगितले की श्रीरामपूर विधानसभेवर असलेल्या आजपर्यंतच्या आमदारांनी केवळ मतासाठीच बत्तीस गावाकडे लक्ष दिले, मात्र या बत्तीस गावांच्या विकासाकडे मात्र सर्वच लोकप्रतिनिधींनी दुर्लक्ष केले. मात्र आपण बत्तीस गावांचा शाश्वत विकास करणार असल्याचं प्रतिपादन यावेळी सागर बेग यांनी केलंय. Star one Maharashtra news bureau chief Ravindra Asne, Shrirampur.
बत्तीस गावांमध्ये कुठलाही नेता निवडून आला तर इथं मोठ्या संख्येने आपला मतदार हिंदू मतदान आहे आणि हे सर्वचे सर्व लोक शंभर टक्के मतदान करायला निघतात आणि मतदान करतात. पण निवडून आल्यानंतर या बत्तीस गावापाशी कुणाचं लक्ष देत नाही आणि पूर्ण इथले रस्ते जर बघितले असेल तर गुडघे इतके इतले खड्डे या रस्त्यांवर पडलेले आणि कुठलाही उमेदवार या लोकांपर्यंत अजून पोहोचत नाहीये. मी अनेक गावांमध्ये बैठकी घेतल्या, सभा घेतल्या, तर प्रत्येक लोक या सर्व निवडून आलेल्या नेत्यांवर नाराज आहे. मी निवडून आल्यानंतर शंभर दिवसाच्या आत आपल्या बत्तीस गावांमध्ये अनेक रस्त्याचे काम सुरू करणार आणि गाव तिथं छत्रपती शिवरायाची मूर्ती कशी बसवता येईल याच्यावर मी काम करणार. जैसे केंद्राचं इतकं इथं इतका मोठा प्रश्न आहे का आपल्या महिलांना जर कुठला डिलिव्हरीचा अडचण आली तर ह्या पूर्ण बत्तीस गावामध्ये एकही रुग्णालय नाहीये. तुम्ही बत्तीस गाव सोडून द्या, आपल्या श्रीरामपूरमध्ये जर एखादा मोठा ऍक्सिडेंट झाला, एखाद्याच्या डोक्याला फटका लागला तर आपल्या पूर्ण श्रीरामपूर तालुक्यामध्ये एखादा मोठा हॉस्पिटल नाहीये. आपल्याला पर्याय म्हणून सर्वांना नगरला जावं लागतात. एखाद्याला अटॅक आला तर हॉस्पिटल नाहीये, नगरला नेता नेता तर अनेक आपल्या लोकांनी जीव सोडलाय. पहिले आपण श्रीरामपूर तालुक्यामध्ये आपल्या लोकांसाठी मोठं हॉस्पिटल कसं उभारता येईल याच्यावर आपण काम करू.
नाही या भागामध्ये, ग्रामीण भागामध्ये तर नाही विकास झालेला बरं का, पण अं, आपल्याला जे श्रीरामपूर मतदारसंघात अपक्ष उमेदवार मिळाले का, आपले हिंदुत्ववादी सागर भैया बेग यांनी आपल्या ज्या महारा सरला बेगचे महंत रामगिरी महाराज यांच्यावर जो पहिला अन्याय झाला त्या अन्यायाला वाटीवर पहिल्या स्टारला भगवा झेंडा घेऊन ते आघाडीवर होते सागर भैया बेग. आम्हाला तीच लय खंत वाटती का बाकीचे आमदार का आले नाही आपले रामगिरी महाराजाच्या अं, साथीला. एवढंच माझी इच्छा आहे का आता जसे ब- सागर भैया बेग धावत पळत आले तसे बाकीचे आमदार का आले नाही आपल्या रामगिरी महाराजावर जो अन्याय झाला तो त्यावेळेस. एवढीच माझी इच्छा आहे का आपण फक्त सागर भैया बेगला बहुमताने निवडून त्या सगळ्याला विनंती कळकळीची, आपले हिंदुत्व ज- जगवायचं असेल तर उमेदवारांना बोलायला जागाच राहिली नाही, कारण जी चूक झाली ना ती कायमस्वरूपी होणार नाही. आता आता जनतेनं काय, जनताच कटळली त्यांना. आता सागर भैया बेगना मतदान करा या आव्हान करणार आम्ही.